जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत अतिशय प्राचीन असं पांडवकालीन मंदिर असलेलं काळभैरवनाथ मंदिर हे पाहण्यासाठी. तर हे मंदिर आहे लोणी भापकर या गावामध्ये. तर अतिशय सुंदर आणि तटबंदीयुक्त हे मंदिर आहे. तर ह्या मंदिराचा आपण संपूर्ण चित्रीकरण करणार आहोत आणि काळभैरवनाथ यांचं दर्शन देखील घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
दगडी तटबंदीमध्येच आपल्याला मंदिराचे भव्य असे दगडी बांधकामातील प्रवेशद्वार पाहायला भेटते आणि याच प्रवेशद्वारावरती आपल्याला एक नगारखाना देखील पाहायला भेटतो. तसेच प्रवेशद्वाराच्या बाहेरील बाजूस आपणास एक महादेव मंदिर देखील या ठिकाणी असल्याचे पाहायला भेटते.
संपूर्ण तटबंदीच्या आतमध्ये असलेले हे मंदिर मेन प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे एक देवडी पाहायला भेटते. तर दुसऱ्या बाजूला आपल्याला या प्रवेशद्वारावरती जो नगारखाना आहे तिकडे जाण्यासाठी पायरी मार्ग आहे आतमधून. आणि हे आहे पुरातन काळातील हे दरवाजे बसवण्याची जागा. तर इकडं हा पूर्वी पूर्ण दरवाजा होता.
या ठिकाणी आपल्याला एक मोठी घंटा पाहायला भेटते. या घंटेवरती IHS असे शब्द लिहिले असून साल 1685 लिहिलेले आहे. तर ही घंटा मराठा आणि पोर्तुगीज युद्धामध्ये मराठ्यांनी पोर्तुगीजांकडून आणलेली ही घंटा या ठिकाणी बसवण्यात आली आहे. प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यावरती डाव्या हाताला आपल्याला एक पायऱ्यांची विहीर या ठिकाणी असल्याचे दिसते आणि या विहिरीमध्ये आजही भरपूर असे पाणी असल्याचे देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते.
गर्भगृहाच्या दोरावरती आपल्याला विविध देवी देवता आणि इतरही नक्षीकाम केल्याचं या ठिकाणी दिसते. तसेच गर्भगृहामध्ये आपल्याला भैरव, भैरवी आणि भैरव योगेश्वरीच्या तीन मूर्त्या असल्याचे या ठिकाणी आपल्याला समोर दिसत आहे. सभामंडपाच्या खांबावरती आपल्याला विविध प्रकारची कोडी कोरलेले पाहायला भेटतात. तसेच हे काम घडीव आणि ताशीव दगडामध्ये बांधण्यात आले असून या सभामंडपामधील जे खांब आहेत या खांबांवरती आपल्याला विविध प्रकारचे अतिशय बारीक सारीक नक्षीकाम केलेले या ठिकाणी दिसून येते आणि हेच नक्षीकाम आपल्याला या मंदिरामधील सर्वात मोठे वैशिष्ट्य असल्याचे या ठिकाणी आल्यानंतर पाहता येते. 18व्या शतकाच्या उत्तरार्धात सोनाजी भापकर हे मराठेशाहीचे सरदार होते. त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करून मंदिराच्या गर्भगृहातील ज्या मूर्त्या आहेत त्या या ठिकाणी दिल्या असल्याचे आपल्याला स्थानिक ग्रामस्थांकडून माहिती भेटते. तर हा आहे मंदिराचा बाह्य भाग. मंदिर परिसरामध्ये आपल्याला ह्या ज्या दोन दीपमाळा दिसतात ते आपले लक्ष वेधून घेते. तसेच मंदिराचा जीर्णोद्धार केलेला हा जो भाग आपण पाहत आहे म्हणजे शिखराचा भाग, या शिखरावरती देखील आपल्याला विविध देवी देवतांच्या मूर्त्या कोरलेल्या या ठिकाणी आपल्याला दिसते आणि मंदिर आणि मंदिराचा परिसर हा अतिशय स्वच्छ या ठिकाणी असल्याचे आपल्याला दिसून येते. तर स्थानिक ग्रामस्थ या ठिकाणी जो बैलगाडा रेसचा बैल आहे त्या बैलाला या मंदिराच्या दर्शनासाठी घेऊन आल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळाले. मंदिराच्या तटबंदी बाहेर आपल्याला एक हनुमानरायाचं मंदिर दिसते आणि या मंदिरातील हनुमानरायांची मूर्ती ही अतिशय भव्य आहे. तर या ठिकाणी पण आपण एक वेळ भेट द्या.
तर मंडळींनो, आज आपण आलो होतो लोणी भापकर येथील काळभैरवनाथ मंदिर पाहण्यासाठी. तर या मंदिराविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेतली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा आणि आपल्या संपूर्ण चॅनलवरती तुम्हाला फक्त मंदिरांचेच व्हिडिओ पाहायला भेटतील. तर आपल्या बाकीच्या व्हिडिओ देखील आपण एक वेळ अवश्य पहा. तर लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.